नमस्कार मंडळी, स्वागत आहे मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलला. नवरात्रीचा उत्सव 9 दिवस साजरा केला जातो, जो पूर्णपणे देवीला समर्पित आहे. पण ही नवरात्रीची सुरुवात कशी झाली यामागे काही पौराणिक कथा आहेत, तर त्यापैकीच काही कथा आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया नवरात्रीची पौराणिक कथा 1. दुर्गादेवी आणि राक्षस महिषासूर. महिषासूर हा एक राक्षस होता, ज्याला ब्रह्मदेवाकडून असे वरदान मिळाले होते की पृथ्वीवरील कोणताही देव, राक्षस किंवा प्राणी त्याला मारू शकणार नाही. या वरदानामुळे महिषासुराने संपूर्ण विश्वात हाहाकार माजवला. या संकटातून सृष्टीचा उद्धार करण्यासाठी आणि महिषासुराचा नाश करण्यासाठी देवी दुर्गेचा जन्म झाला. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते नवमी या कालावधीत दुर्गादेवी आणि महिषासूर यांच्यात 9 दिवस प्रचंड युद्ध झाले. शेवटी अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी दुर्गा देवीने महिषासुराचा वध केला आणि सृष्टीला त्याच्या दुष्ट प्रभावातून मुक्त केले. महिषासुराचा वध केल्यानंतर देवी दुर्गा महिषासुर मर्दिनी या नावाने ओळखली जाऊ लागली आणि या विजयाच्या स्मरणार्थ प्रतिपदेपासून नवमीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उत्सव साजरा होऊ लागला. ही होती नवरात्रीची पहिली कथा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठी चैतन्य या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.